टिव्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर प्रसिद्ध अभिनेते रमेश परळीकर यांचा खास महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मूर्तिजापूर येथे 4 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन आशा उद्देशीय संस्थेचे अध्यक्ष दयाराम उर्फ आबा घोडे वाघमारे यांनी केले होते. खेळ, किस्से आणि गप्पा, गाणी, उखाण्यांचा सुरेख संगम साधून महिलांसाठी पैठणीसह अनेक बक्षिसांची लयलूट करणाऱ्या खेळ पैठणीचा हा कार्यक्रम 4 ऑक्टोबर रोजी येथील राधा मंगलम सभागृहात पार पडला. महिलांशी हसत खेळत किस्से आणि गप्पाबरोबरच विविध खेळ खेळत आनंदमय वातावरणात निर्माण झाले होते. या कार्यक्रमाला महिलांची प्रचंड गर्दी उसळली होती. महिलांनी खेळलेल्या खेळांच्या माध्यमातून विजयी महिलांना पैठणीसह मिक्सर, कुकर वितरित करण्यात आले. केलेल्या कुंपणाच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढण्यात आले. त्यातून खेळासाठी 300च्या वर महिलांना खेळ खेळण्यासाठी संधी मिळाली. धमाल मस्ती बरोबरच मनमुराद आनंद उपस्थित महिलांनी लुटला. या खेळाच्या माध्यमातून शेकडो महिलांनी भेटवस्तू पटकावल्या, तर शेवटी 10 भरजरी पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या व कल्पना गावंडे ही महिला प्रथम क्रमांकाच्या पैठणीची मानकरी ठरली. सोबतच या कार्यक्रमाला उपस्थित हजारो महिलांपैकी विजेता महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी दयारामजी घोडे हे सपत्नीक उपस्थित होते. Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.